सॉरी, तुम्हाला बोलवू नाही शकली, खूप अर्जंट मध्ये झालं लग्न.
अर्जंट मध्ये झालं लग्न असं इकडून घेऊ.
हा देऊनच नाही राहिला की हा.
याच्या पप्पाची पाहिजे.
हो.
बरं, सांगतो मी त्याला फोन करून.
कारण की ते- मी क- कटायलो आता मॅडम शेवटी बा त्याला जर वाटत असेल की आम्ही आमचं बी-
काही मला टेन्शन आलं त्या माणसाला काही टेन्शन नाही. त्याही दिवशी मला त्यानं आकोटले बोलावलं. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare किंवा मोहिनी की दुनिया. आज ना सकाळी सकाळी उठल्यानंतर खूप मोठी मला गुड न्यूज म्हटले माहिती पडलेली आहे.
हे पण माझ्या कसा खाऊ आहे.
आणि फक्त एकच सांगायचं आहे की लोकांनी तुम्हाला किती नावं ठेवू द्या, लोकांनी तुम्हाला किती मागं ओढण्याचा प्रयत्न करू द्या, तुम्ही जर सत्याची बाजूने चालत असाल आणि व्यवस्थित चालत असाल ना तर तुमचा देव हात कधीच सोडत नसते. ती गुड न्यूज मला तुम्हाला सांगायची खूप इच्छा आहे, परंतु मी सध्या ती सांगू शकत नाही. ते एकदम तुमच्या समोर आले की तुम्ही बघा. ओके, तर इथं सकाळ झालेली आहे. सगळ्यात मोठी इथं अजून एक गुड न्यूज की आई येणार आहे आणि आता आईला मी जाऊ देणार नाही आहे, फक्त दोन तीन दिवसासाठीच ती गावीच जाणार, म्हणजे कंट्रोल वगैरे बिल वगैरे भरायसाठी, कारण जुने लोकांना कसं शहरामध्ये कर करमत नाही जास्त. तर माझी सकाळची सुरुवात झालेली आहे, चहा बिस्किट घेतलेला आहे आणि आमचं कॉलिंगचं काम सुरू आहे. तुम्हाला जसं सांगितलेलं आहे त्याचंही मीटिंग वगैरे झालेली आहे. तर फायनली इथं सकाळी उठल्याबरोबर आमचा गळाठा बघू शकता. आधी पार्सल ओपन करत असते आणि जे जे व्हिडिओ शूट करायचे आहेत ते पार्सल काढून घेते. तर आज मला चार ते पाच व्हिडिओ शूट करायचे आहे. हा ब्रशचा व्हिडिओ करायचा आहे एक, त्याच्यानंतर हे काय म्हणतात ग याला, हे आहे वायफर, म्हणजे जे किचन ओट्याचं पाणी वगैरे स्वच्छ करतो आपण ते.
हे आहे घासणी.
आणि ही आहे घासणी, स्वराजचं तोंड वगैरे घासायचं आहे त्यांना ना, तसंच घासायचं आहे.
मला असं घासायचं, असं घसा घासा
आणि हे आहे काय म्हणतात त्याला, आपण याच्यात लिक्विड वगैरे ठेवू शकतो आणि मस्त भांडी वगैरे घासू शकतो. आणि त्याच्यासोबतच तर चला कामाची सुरुवात करूया. स्वस्त राहा, मस्त राहा, आमची व्हिडिओ बघत राहा.
घसा घसा.
चला, आम्ही रात्रीच आवरून ठेवतो अर्ध्याहून जास्त पसारा, कारण मग सकाळी आम्हाला माहिती आहे उठल्याबरोबर पहिले आम्ही व्हिडिओ शूट करायच्या नादी लागतो. ठीक आहे, तर चला आता पहिले बाथरूमचा व्हिडिओ करायचा आहे. तर जे लोकांना नवरा नवरा म्हणण्यापासून प्रॉब्लेम आहे ना, तर त्यांनी रेकॉर्डिंग नक्कीच ऐका की माझ्या सासऱ्यांचं काय मत आहे. तो व्यक्ती म्हणजे राशन कार्डमध्ये सुद्धा स्वराजचं नाव टाकून स्वतःचं आधार कार्ड वगैरे देत नाही. तर माझ्या सासऱ्यांचा आवाज बघा किती, म्हणजे या माणसाने एवढं आम्हाला भिन केलेला आहे की खूप, म्हणून आमचा तळतळाट असतो की हा माणूस आम्हाला पोसत तर नाहीच ना, त्याच्या बाप्पाला पोसत ना माझ्या लेकरांना ना मला, परंतु हा याचं डॉक्युमेंटचं कामसुद्धा करत नाही आहे. तर रेकॉर्डिंग ऐका आणि नक्कीच सांगा की काय करायचं.
हे आधार कार्ड तुझ्याजवळ आहे का?
कोणाचं?
बीट गणेशचं?
नाही, कोण काय झालं?
अरे त्याला सांगितलं की ते अं, झेरॉक्स काहीतरी दे त्याचा. आता त्या प्रियांश प्रिया याचं हे आहे माझं अं, नातवाची झेरॉक्स आहे. त्याला म्हटलं ते तो काही देऊन नाही राहिला, तो कंट्रोलवाला मागं लागला मला.
हा.
मग काय आता ते की त्या त्याचं नाव काढून टाकू बा. मला काही समजून राहिलं, तू समजावून सांग त्याला, देशील तर दे म्हणा, नाही तर मग अं,
ते स्वराजचं आधार कार्ड पाहिजे का तुम्हाला?
स्वराचं आहे.
मग कोणाचं पाहिजे?
आता प्रियांशूच आपलं याचं नातवाचं.
गणेश स्वराजचंच ना?
हो हो हो, त्याचा आहे.
मग स्वराजचे आहे ना तुमच्याकडे?
झेरॉक्स आहे त्याची. हो, दोन झेरॉक्स आहे त्याच्या. नाही, याची याची पाहिजे ना.
मग देऊन द्या ना. मग
तर हा देऊनच नाही राहिला की.
याच्या पप्पाची
हा.
याच्या पप्पाची पाहिजे.
हो.
बरं, सांगतो मी त्याला फोन करून.
कारण की ते- मी क- कटायलो आता मॅडम शेवटी बा त्याला जर वाटत असेल की आम्ही आमचं वि-
काही मला समजून नाही आलं, त्या माणसाला काही टेन्शन नाही. त्याही दिवशी मला त्यानं अकोटले बोलावलं आणि बिनफालतू माझा किती मोठा खर्च केला.
हो. आणि घरी तर घरी तर ये- येते क- क- येते दहा वाजेपर्यंत झोपते, रात्री बारा, सकाळी सकाळी येते दहा वाजेपर्यंत झोपते आणि लगेच चालला जाते कुठे जाते तर. आपण तर बोलणं सोडून देतेच मग.
काय माहित. मी नसतो बोलत आता, हे तुमच्या ज्यानं करावं लागेल मला द्यायले फोन.
देशील तर दे म्हणा, नाही तर मग द- त्याचा आणि माझा दोघाचा करून टाकतो. आणि तो जर झाला तर तो तोही करून टाकू मग, जाय तिकडे, त्याचं नावच कट करून टाकू.
मय करायलेत मय ते मया मागं त्याचं नाव नाही पाहिजे काय? तो माणूस ते क- लग्नाची नोंदीच तर नाही करून आलं तर काय करू मी आता? ते माणसाले रिकामपणच नाही आहे, लोकांचं गुदाळा तो सावळत बसते.
त्याला आता मी पाय एकदा म्हणते काय तर, नाही तर मग स्वराचं.
लावतो मी त्याला फोन आणि सांगतो तुम्हाला.
हो.
हो. आता मनीषा तर माझा संबंध तोडणार आहे मी. हे बघा, हे बघा, दिसली का? हे बघा, नवरी बनलेली आहे नवरी.
सॉरी, तुम्हाला बोलवू नाही शकली, खूप अर्जंट मध्ये झालं लग्न म्हणून.
अर्जंट मध्ये झालं लग्न. असं इकडून घे बरोबर असं.
हो, म्हणून नाही बोलावू शकले.
हो ना, चांगली गोष्ट आहे ना. आता जाय जिले तुझी जिंदगी जिले. आता तुझा आणि माझा काही संबंध राहणार नाहीये. तू आम्हाला सोडून लग्न केलं.
आता स्टोरी लावतो ना. <laughs>
स्टोरी लाव, मी रील्स अपलोड करून देतो. मले सोडून माझ्या मैत्रिणीनं लग्न केलं म्हणे. आम्ही काय तुझ्या लग्नाच्या खिलाफ होता, आम्हाला सोडून लग्न केलं.
बिना बिना नवरदेवचं लग्न केलं.
आता नाही माऊलीच म्हणून.
बरं आहे ना, बिना नवरदेवचं लग्न केलं बरं आहे. आता बम
मेसेज आजपर्यंत मेसेज येऊन राहिले, कॉल येऊन राहिले मला.
मग असं चोरू चोरू लग्न,
व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळं.
असं चोरू चोरू लग्न करशील तर हेच होणार आहे ना.
आ
आता करू नव्हते देत मनानं, तर आता काय करू, केलं.
चांगली गोष्ट केली. आता लोक मला अजून म्हणतील पाहिलं त्या मैत्रिणीनं तुझ्या लग्नातही नाही बोलावलं. कसंही आम्ही व्ह्यू छापले असते, जरा आमचे व्हिडिओ व्हायरल झाले असते, एक दोन लाख रुपये पेमेंट आलं असतं त्या लग्नाचं आम्हाला.
हो ना.
त्याच्यातलेच तुलाही काही अदन धामन चांगलं देऊन दिलं असतं. तर मनीषाचं लग्न वगैरे काही झालेलं नाही आहे. तिनं तिला कोणतरी मेकअप करून दिला म्हणून तिनं नवरीचा फोटोशूट केलेला आहे. तर आता मला सा सुरतला जायचं आहे. आईला मी बोलवून घेतलेलं आहे आणि मी जात आहे सुरतला. तर तिथं मला फोटो म्हणजे शू शूट करायचं आहे. तर त्यांना ना म्हणजे प्रोफेशनल शूट पाहिजे, त्याच्यामुळं मला माईक घेणं खूप गरजेचं होतं. तर फायनली साडेतीन म्हणजे साडेतीन हजाराचे होते, परंतु ते एक दादा आले त्यांच्यामुळे थोडेसे मला माईक स्वस्त भेटले दोनशे रुपयांनी. तर साडेतीन हजाराचे मी पहिल्यांदा माझ्यासाठी स्वतःसाठी काहीतरी खर्च केलेला आहे, कारण मला इथं आल्यानंतर प्रमोशन वगैरे भेटलेलं आहे. त्याच्यामुळं कसं आहे की थोडासा खर्च व्हिडिओसाठी करावाच लागतो. बाकी जे लोक म्हणतात तुम्ही आयफोन यूज करता का, तर मी आयफोन वगैरे काही यूज करत नसते. माझा सॅमसंग एस फिफ्टीन हा एस एफ काहीतरी फिफ्टीन हा म्हणजे माझा हँडसेट आहे. आणि रिंग लाईट माझ्या फ्रेंडनी दिलेलं आहे, जे तुम्हाला माहीतच आहे. आणि पहिल्यांदा मी हे म्हणजे आधी पण माझ्याजवळ एक माईक होते पण ते हरवले होते. तर फायनली मी आता माईक घेऊन आलेली आहे. माईक घेऊन आल्यानंतर आईचा वगैरे फोन झालेला आहे, आई गाडीमध्ये बसलेली आहे. घरी आल्यानंतर मी हे माईक वगैरे चेक केलेले आहे, कारण उद्या मला सुरतला प्रोफेश म्हणजे शूटसाठी निघायचं आहे आणि तिथं त्यांचं शूट करून द्यायचं आहे, म्हणजे त्यांच्या शॉपची ॲड करायची आहे. तर असा आहे नवरा, म्हणजे विनाकारण त्रास देतो आईना, त्यांच्या बाबांना, मला. मी गेली लग्नाच्या नोंदणीसाठी तर आले नाहीत. आता तिथं पण त्यांचे डॉक्युमेंट वगैरे देत नाही आहे. तर अशा पद्धतीने त्रास सुरू आहे. तर तुम्हीच सांगा आता काय करायचं. तर चला, मला सुरतला जायचं आहे म्हणून ही मी माईक आणलेले आहे आणि आता टेस्ट करून बघत आहे की कसे आहेत आणि कसे नाही. तर आई निघालेली आहे, सकाळी आई येणार आहे आणि मग मी सुरतला जात आहे. तर कसं आहे, ज्या कामामुळे आपल्याला पैसे मिळतात तर त्या कामासाठी खर्च करावाच लागतो. आज भरपूर खर्च झाला. आज वायफाय पण लावून घेतला पाच हजाराचा, आईचं तिकीट पण काढलं पंधराशेचं, प्लस हे साडेतीन हजाराचे हे पण आणलेले आहेत. तर असं असते, आपल्याला कमवायचं आहे. मी स्वतःवर काहीच खर्च करत नसते, फक्त माझ्या महत्त्वाच्या कामाला. रिंग लाईट माझ्या फ्रेंडने दिलेलं आहे, जे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. आणि पहिल्यांदा मी माझ्यासाठी हे माईक घेतलेले आहे, कारण आपण जिथं शूटला जातो तिथं प्रोफेशनल शूटसाठी माईकच लागतात, म्हणून हे घेतलेले आहेत. तर बघा, मनीषाने मला सोडून लग्न करून टाकलं. मला खूप दुःख झालेलं आहे की मनीषानं मला लग्नाला बोलावलं नाही, मला सांगितलं नाही. तुम्ही म्हणता ना मनीषा पण तुला धोका देते, बरोबर आहे तुमचं बाबा, बरोबर आहे.
रिअली असं समजू नका. आमची खूप छान मैत्री आहे आणि तिने आता फोटोशूट केलेला आहे. म्हणजे ते नाही का मुली असं हे करतात, म्हणजे मेहंदीचा फोटोशूट करतात लग्नाचा, तर तिने पण तसा केलेला आहे. पण यावर्षी ती लग्न करणार आहे. तर चला, असा गेला माझा आजचा दिवस. तुमचा कसा गेला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.